रामनगर येथे अभिवृद्धीसाठी जिल्हा पंचायत फंडातून 85 लाख 50 हजार रुपये मंजूर झाले आहेत. त्याचा कोनशिला कार्यक्रम रामनगर प्राथमिक शाळेच्या आवारात करण्यात आला. मंजूर झालेल्या फंडातून रामनगर कारवार मुख्य रस्त्यापासून माध्यमिक, प्राथमिक तसेच कॉलेजला जाणाऱ्या रस्त्यासाठी 26 लाख तसेच कारवार रस्ता मुख्य मार्गापासून माउंट कार्मेल शाळेसाठी जाण्यासाठी 20 लाख तसेच रामनगर प्राथमिक शाळेच्या 16 खोल्या दुरुस्तीसाठी 25 लाख, प्राथमिक शाळेच्या नवीन खोली निर्माणसाठी 14 लाख 50 हजार रुपये मंजूर करून त्याच्या कोनशिला कार्यक्रम हाल्याळ जोयडा क्षेत्राचे आमदार RV Deshpande यांच्या मार्फत करण्यात आला. यावेळी बोलताना आमदार देशपांडे म्हणाले की आपण जोयडा तालुक्यामध्ये आमदार नसतानाही अनेक अभिवृद्धीची कामे पूर्वीपासून करत आलो आहोत.
मी तुमचा MLA नव्हतो, जिल्हा होतो. नाही, खानापूर पण नव्हतं. हे MLA Khanapur येतो भाग, खानापूरच्या MLA हा भाग येत होता. हे माझं क्षेत्र नव्हतं. रामकृष्ण हेगडे 1982-83 मुख्यमंत्री झाले आणि मला आणि त्यांचे संबंध फार जिव्हाळ्याचे होते, प्रेमाचे होते, विश्वासाचे होते. मी 1983ला पहिल्यांदा MLA झालो. तेव्हा रामनगर माझ्या क्षेत्रामध्ये नव्हतं, तरी पूर्वस्थिती होताना आम्ही काही भरोसे लोकांना दिले होते. ते भरोसे आम्ही अंमलात आणले पाहिजेत. लोकांना दिलेली भरोसे वचनं भ्रष्ट होऊ नयेत म्हणून ह्या भागामध्ये आज जी काय अभिवृद्धी झालेली आहे, म्हणजे शाळा असेल, हायस्कूल असेल, ज्युनियर कॉलेज असेल, करंट असेल, पाण्याची कामं असणार, रस्ते असतील, विद्युत शक्ती असेल, बहुतेक लोकांनी जे मागलं ते आम्ही देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
यावेळी रामनगर ग्रामपंचायत अध्यक्ष शिवाजी गोसावी, Joida taluk ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष मारुती पाटील, माजी जिल्हा पंचायत सदस्य संजय हंबर, माजी तालुका पंचायत उपाध्यक्ष विजय पंडित, जोयडा युवा नेते अक्षय रावळसह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. Nikhil Asukar, KMM Marathi, Ramnagar.